श्लोक एकोणसाठावा. श्रीराम. मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नवे रे नवे सर्वथा राम भेटी. मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला.
श्रीराम. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी. या उक्तीप्रमाणे प्रत्यक्षात काहीही न करता परमेश्वर प्राप्तीची अपेक्षा धरली तर काहीच साधणार नाही. नुसत्या कल्पनांनी काहीही घडणार नाही. आपल्याला शाळेत असणारी गणपत नावाच्या माणसाची गोष्ट आठवते का? गणपत एक पिठाची गिरणी चालवत होता. तेव्हा तो प्रत्येक दळणातलं थोडं पीठ काढून ठेवायचा. असं करून एक मडकं भरून पीठ तयार झालं. ते वापरायचं सोडून हा कल्पना करत बसतो गणपत की आता माझ्याकडं अशी पाच सात मडकी भरून पीठ साठेल, मग मी ते बाजारात विकेन, त्या पैशातून बंगला घेईन वगैरे वगैरे. तर हे चित्र रंगवताना त्याला लागते झोप आणि त्या मडक्याला पाय लागून साठवलेलं सगळं पीठ वाया जातं. म्हणजेच नुसत्या कल्पना केल्या तर हाती काहीच लागत नाही. उलट सुदैवानं जे साठलेलं आहे तेही जाण्याची शक्यता अधिक असते. आपल्याला भगवंताची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर सद्गुरूंचा उपदेश आवश्यक आहे. ते करण्यासाठी मनानं नुसत्या कल्पना केल्या की मी उद्या साधनेला सुरुवात करेन, मग मला सद्गुरू भेटतील, ते मला उपदेश करतील आणि मग मी परमार्थातलं लक्ष साधेन, तर ते दिशाहीन भटकण्यासारखं आहे. ज्या विषयांचं सेवन आपण जागेपणी करू शकत नाही ते आपण कल्पनेमध्ये करतो. या कल्पना करताना आपण आपली पात्रता काय आहे याचाही विचार करत नाही. मग फुलपाखरू जसं या फुलावरून त्या फुलावर बसतं तसं आपलं मन वेगवेगळ्या कल्पनांवर फिरत राहतं. त्यातही इंद्रिय सुखाची अभिलाषा जास्त असेल तर मन परमार्थाकडे धाव घेत नाही. त्यासाठी परमार्थाविषयीच्या कल्पनांना उपासना, पूजा अर्चा, इंद्रियांचा संयम या कृतीची जोड हवी. श्रद्धा, प्रेमभक्तीची उत्कटता, परमेश्वरावरची निष्ठा, उपासनेमधलं सातत्य यामुळं परमार्थामध्ये एक एक पाऊल पुढं पडत जातं. केल्याने होतं आहे रे, आधी केलेची पाहिजे, हा समर्थांचा उपदेश लक्षात ठेवला पाहिजे. ज्याला परमार्थ साधायचा असेल, ईश्वराचा साक्षात्कार व्हावा असं वाटत असेल, त्यानं आचरण न करता नुसत्या कल्पनांचा खेळ केला तर रामाची भेट होणार नाही, असा सल्ला श्री समर्थ आपल्याला देत आहेत. व्यवहारामध्ये कदाचित थोड्या कल्पना उपयोगी पडत असतीलही, पण परमार्थ न करता कल्पनेच्या जगात आपण रमलो तर धड प्रपंच नाही आणि धड परमार्थही नाही, अशी अवस्था होऊ शकते. अर्थात साधना करण्याचा मार्ग ज्याचा त्यानं आपल्या आवडीप्रमाणे निवडावा.
साधनेचा मार्ग सात्विक, जनकल्याणाचा आणि निष्काम असावा याची काळजी आपण घेतली पाहिजे. भगवंत प्रेमानं वश होतो, कामनेनं नाही. सकाम भक्तीमध्ये कामना प्रधान असते, पण भगवंताबद्दल प्रेम निर्माण होण्यासाठी कामनांचं विसर्जन करणं आवश्यक असतं. यासाठी आपण जुन्या काळातलं महाभारतामधलं एक उदाहरण पाहूया. गुरु द्रोणाचार्य हे पांडव आणि कौरव यांना एकाच वेळी शिकवत असत. त्यात धनुर्विद्येमध्ये अर्जुन पारंगत झाला. जेव्हा त्याला विचारण्यात आलं की तू हे सगळं शिकलास, गुरूंची भक्ती करतोस, हे कशासाठी करतोस, तर अर्जुनानं उत्तर दिलं की मला माझा क्षत्रिय धर्म पाळता यावा यासाठी आणि समाजातल्या सज्जनांचं रक्षण करता यावं यासाठी मला याचा उपयोग करता येईल. इथं आपल्या असं लक्षात येतं की अर्जुनाच्या शिकण्यामागचा भाव हा निष्काम आणि लोकाभिमुख होता, म्हणून भगवंतानी नेहमी अर्जुनाला साथ केलेली आहे. आदर म्हणजे निष्ठा किंवा भययुक्त पूज्य बुद्धी. मनामध्ये काम आणि राम एकत्र राहू शकणार नाहीत. अंतःकरणात कामना धरून जो व्रताचरण करतो त्याला मिळवायचं प्रेम हे स्वार्थी असतं. उलट ज्याचं परमेश्वरावर खरोखर प्रेम असतं, भगवंताबद्दल आदरभाव असतो, तो स्वतःच्या स्वार्थासाठी देवांना वेठीला धरत नाही. ईश्वराला वश करून घ्यायचं असेल तर अंतरी शुद्ध भावना आणि सात्विक प्रेमच हवं. ते ज्याच्या अंतःकरणात नाही तो ईश्वर भेटीला प्राप्त होऊ शकत नाही.
जय जय रघुवीर समर्थ. मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नवे रे नवे सर्वथा राम भेटी. मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. श्रीराम.